मंगळूर ते लोहरा रस्त्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सार्वजनिक बांधकाम विभागास निवेदन मंगळूर ते लोहरा या रस्त्याचे काम अधीक्षक भूमी अभिलेख नियोजन आराखड्यानुसार न करता धोंडीराम तुकाराम मोरे गट क्रमांक चारशे सतरा मौजे मंगळूर तालुका मानवत यांच्या शेतातून चुकीच्या पद्धतीने रस्ता करत असून असे न करता, करता योग्य आरा त्या आराखड्यानुसार रस्ता करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी शेतकरी कष्टकरी मागासवर्गीय यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी रिपब्लिकन सेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी कार्यालयासमोर लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करून अभियंत्यास निवेदन देण्यात आले यावेळी लोकनेते विजय वाकोडे यांसह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा आवाज आपला मराठी न्यूज चॅनल साठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे सार्वजनिक बांधकाम विभाग हा रस्ता काढत आहे हा रस्ता जो नियमानुसार जो नकाशाप्रमाणे जो काढायला पाहिजे तो न काढता आमचे कार्यकर्ते आणि आंबेडकरी समाजाचे मोरे यांच्या शेतामधून हा रस्ता काढत आहेत आणि हा अन्याय केल्यासारखा प्रकार आहे जाणीवपूर्वक काही लोकांच्या सांगण्यावरून आमच्या शेतातून एखाद्या आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्या शेतातून हा जर रस्ता होत असेल तर त्याला आमचा तीव्र विरोध आहे आणि हा आमच्यावर केलेला आघात आहे हा कदापि रिपब्लिकन सेना सहन करणार नाही त्यामुळं आज ब्याऐंशीचे कार्यकारी अभियंता यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलं की योग्य ज्या ठिकाणी कायदेशीर जो रस्ता ज्या नकाशाप्रमाणे र रस्ता आहे त्या पद्धतीनेच रस्ता झाला पाहिजे आणि त्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांनी पाठवून त्या ठिकाणी योग्य तपासणी केली पाहिजे सार्वजनिक बांधकाम विभाग हे पोलीस खात्याला पत्र देऊन आंबेडकरी चळवळीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे तो कदापि रिपब्लिकन सेना सहन करणार नाही आणि कायदेशीर आमच्या मोरे यांच्या शेतातून जो अनाधिकृतपणे रस्ता काढण्यात येणार आहे तो तात्काळ रद्द करून योग्य पद्धतीने रस्ता काढावा